नुकतीच देशात लोकसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत महायुतीला राज्यात मोठा फटका बसला. या निवडणुकीनंतर राज्यात सव्वीस जूनला विधान परिषदेच्या दोन शिक्षक आणि दोन पदवीधर मतदारसंघांसाठी निवडणूक पार पडली. यामध्ये कोकण विभाग पदवीधर, mumbai पदवीधर, mumbai शिक्षक आणि नाशिक शिक्षक मतदारसंघांचा समावेश होता. या चारही जागांच्या निवडणुकीचा निकाल आता समोर आलाय. महाराष्ट्रात नेमकी लढत कुणाकुणामध्ये झाली, एक नजर टाकूयात. कोकण पदवीधरसाठी भाजपचे निरंजन डावखरे आणि काँग्रेसचे रमेश कीर यांच्यात झालेल्या लढतीत निरंजन डावखरे विजयी झाले. mumbai पदवीधरसाठी भाजपचे किरण शेलार आणि ठाकरे गटाचे Anil Parab यांच्यात झालेल्या लढतीत Anil Parab विजयी झाले. mumbai शिक्षक मतदारसंघात भाजपचे शिवनाथ दराडे, महाविकास आघाडीचे जगन्नाथ अभ्यंकर आणि शिक्षक भारतीचे सुभाष मोरे यांच्यात लढत झाली. यामध्ये जगन्नाथ अभ्यंकर विजयी झाले. त्यानंतर नाशिक शिक्षक मतदारसंघ इथल्या निवडणुकीत किशोर दराडे जे शिंदे गटाकडून होते आणि त्यांच्या विरोधात होते ठाकरे गटाकडून संदीप गुळवे, या लढतीत किशोर दराडे विजयी झाले. विशेष म्हणजे मुंबईच्या शिक्षक आणि पदवीधर या दोनही जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विजयी झाले आहेत आणि त्यामुळंच mumbai ही ठाकरेंचीच असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. uddhav thackeray यांच्या नेतृत्वातील शिवसेनेची गेल्या पंचवीस वर्षांपासून mumbai पालिकेत सत्ता आहे, पण आता शिवसेनेत फूट पडली आहे. या फुटीनंतर लोकसभा निवडणूक पार पडली. ठाकरेंनी महाविकास आघाडीकडून आपल्या पक्षाचे चार उमेदवार हे मुंबईतील लोकसभेच्या जागांवर उभे केले होते. या चारपैकी तीन जागांवर ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झाले, तर चौथे उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा अतिशय कमी म्हणजे अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी निसटता पराभव झाला. यानंतर विधान परिषदेच्या mumbai पदवीधर मतदारसंघातून ठाकरेंचे उमेदवार Anil Parab आणि mumbai शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार जगन्नाथ मोतीराम अभ्यंकर यांचा विजय झालाय. या विजयानंतर मुंबईवर पुन्हा एकदा ठाकरेंचंच वर्चस्व असल्याचं स्पष्ट होत आहे. विधान परिषदेच्या mumbai पदवीधर मतदारसंघातून कोणत्याही परिस्थितीत किरण शेलार विजयी होणार असा ठाम विश्वास भाजपच्या mumbai नेत्यांना होता, तर दुसरीकडे Anil Parab विजयी होतील असा ठाम विश्वास ठाकरे गटाच्या नेत्यांना होता. निवडणुकीच्या दिवशीही मतदारांना आकर्षित करण्यासाठी मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी दोनही बाजूंनी अथक प्रयत्न झाले. अखेर सोमवारी झालेल्या मतमोजणीत Anil Parab यांना चव्वेचाळीस हजार सातशे एक्क्याण्णव मतं मिळाली, तर भाजपचे किरण शेलार यांना अठरा हजार सातशे एकाहत्तर मतं मिळाली. Anil Parab यांचा सव्वीस हजार वीस मतांनी विजय झाला.
विधान परिषदेच्या mumbai शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी नेरूळ इथल्या आगरी कोळी संस्कृती भवन इथे पार पडली. मतमोजणीसाठी एकूण चौदा टेबल होते. या निवडणुकीत एकूण बारा हजार मतदारांनी मतदान केलं. त्यापैकी अकरा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मतं वैध ठरली तर चारशे दोन मतं अवैध ठरली. जिंकून येण्यासाठी पाच हजार आठशे इतक्या मतांचा निश्चित कोटा ठेवण्यात आला होता. बाराव्या फेरीअखेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार जगन्नाथ मोतीराम अभ्यंकर हे सर्वाधिक पसंतीक्रमाची चार हजार त्र्याऐंशी मतं मिळवून mumbai शिक्षक मतदारसंघातून निवडून आले, अशी घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय आयुक्त पी वेलरासू यांनी केली. येत्या काही काळात राज्यात विधानसभेच्या निवडणुका पार पडतील, ज्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक घडामोडी घडणार आहेत. पण तत्पूर्वी झालेल्या निवडणुकांमधून समोर आलेले निकाल हे ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आशादायी नक्कीच ठरतायत. Bureau report, Lokmat dot com.